डोंबिवलीत रविवारी महाविकास आघाडीची बैठक पार पडली. या बैठकीत कल्याण जिल्हाप्रमुख सदानंद थरवळ यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. कल्याण लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर या मंगळवार 30 तारखेला उमेदवार अर्ज भरणार आहेत. दरेकर यांचा उमेदवारी अर्ज भरताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे हे यांसह संजय राऊत, जितेंद्र आव्हाड उपस्थित राहणार आहेत. या दिवशी आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीचे निवडणूक कार्यालय याचं उद्घाटन होणार आहे. दरेकर यांचा उमेदवारी अर्ज भरताना महाविकास आघाडीकडून DOMBIVALI शिवाजी महाराज पुतळा, मानपाडा चौक, टिळक चौक, शेलार नाका, घरडा सर्कल आणि क्रीडा संकुलपर्यंत रॅली काढण्यात येणार आहे, अशी माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हाप्रमुख सदानंद थरवळ यांनी बैठकीनंतर दिली.
30 एप्रिलला आमचा उमेदवार इंडिया आघाडी घटक पक्षांचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या संकट जल्लोषामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करेल आणि त्याच दिवशी ह्या ठिकाणी आमचं हे जे सेंट्रलाइज पूर्ण लोकसभेचं कार्यालय आहे त्याचं उद्घाटन आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड साहेब आणि काँग्रेसचे आप पक्षाचे सगळे नेते त्यांचे पण निश्चितपणे सगळे हजर असतील आणि मोठ्या जल्लोषात आम्ही आमच्या उमेदवाराचा अर्ज करू. रॅली इथून सुरू होईल, शिवपुतळ्याला हार अर्पण करून रॅली सुरू होईल. चार रस्ता, टिळक चौक, शेलार नाका, घरडा सर्कल आणि सावळाराम महाराज क्रीडा संकुल अशा पद्धतीने आमची परवानगी आम्ही पोलीस स्टेशनला टाकलेली आहे.